सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बुटीबोरीमध्ये होळी मिलन सोहळा. वीर सावरकर नगर प्रभाग क्रमांक सात मध्ये आज दिनांक वीस मार्चला रंगीबेरंगी होळी मिलन समारोह आनंदात पार पडला. या प्रसंगी माऊली फाउंडेशनच्या संचालक माननीय नगरसेविका नगरपरिषद बुटीबोरी रुपाली टेकाडे, प्रवीणा कुहिटे, वंदना कलंबे, क्रांती झाडे, सुनीता लांजेवार, माऊली फाउंडेशन सर्व महिला सदस्य व वीर सावरकर नगरमधील महिला प्रामुख्याने उपस्थित होत्या. या प्रसंगी होळीच्या गीतामध्ये रमून महिलांनी रंग खेळत नाच केला. अल्पोहार व डीजेची व्यवस्था आयोजकांनी केली होती. होली मिलन सोहळ्यात शेकडो महिला व वीर सावरकर नगरमधील सोसायटीचे अध्यक्ष पोपटराव काटकर, देवेंद्र टेकाडे, राजेश झाडे, अजय कुहिटे, दिगंबर फाये, तीर्थराज पारधी, श्रावण टेंब टेंबरे, मनोहर नवखरे, संजय उराडे यांनी मोलाचे सहकार्य करत होळी मिलनाचा आनंद घेतला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.